काँग्रेस पक्षाचा येऊन येऊन येणार कोण?
प्रभाग क्रमांक 15मधून काँग्रेस पक्षाचे उमेदवार फिरोज पठाण, स्मिता यमगर, सोनल पाटील सावर्डेकर आणि मंगेश चव्हाण यांच्या प्रचारार्थ महिलांनी घरोघरी प्रचार सुरू केलाय. गणेशनगर, रमामाता नगर, पाकिजा मस्जिद परिसर आणि गारपीर परिसरातून महिलांनी प्रचाराची धुरा हातात घेऊन नागरिकांशी संवाद साधला. प्रभागातील नागरिकांनी उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने निवडून येईल असा विश्वास व्यक्त केला. मतदारांनी सांगितले की प्रभागाचा चेहरा मोहरा बदललेला असून नगरसेवकांनी केलेली विकासकामे त्यांच्या डोळ्यांनी पाहिली आहेत, त्यामुळे प्रभागातील विकासाची माहिती सांगण्याची गरजच नाही. काँग्रेसच्या महिलांनी प्रचाराची धुरा हातात घेतल्यामुळे प्रभाग क्रमांक 15मध्ये पक्षाच्या उमेदवारांचा विजय अधिक ताकदीने सुनिश्चित होईल असा मतदारांचा विश्वास आहे.
त्या विक्रमदादा सावर्डेकर त्यांच्या मिसेस आहेत.
ज्योतिराम दादांची नातसून.
मंगेशदादा त्यांच्या मिसेस आहेत या.
ते आम्हाला माहिती आहे,
हा.
आहे ना?
घराणं माहिती आहे.
सगळं मग काय
लक्ष असू द्या आपलं.
काय काळजी करू नका.
हा.
तिथल्या चारी सीटा फिक्स आहेत, चारी सीटा फिक्स आहेत.
हा.
मी या वार्डात लहानपणापासून राहत आहे. माझ्या रक्तात, माझ्या रगरगात काँग्रेस पक्षाशिवाय दुसरा कुठलाही उमेदवार मी घेऊन येऊ शकत नाही आणि कुणाला दुसऱ्याला देऊ शकत नाही.
आमचं मत हाताला.
मी स्मिता राजू यमगर, OBC महिला ब गटातून अधिकृत उमेदवार आहे. आम्ही प्रभागात फिरतो तसा विकास भरपूर झालेला आहे. मंगेशदादा फिरोज पठाण यांचं जिथं तिथं नाव आहे. आमच्या लोकांना इतका लोकांना ती घरातलीच लोकं वाटतात. सगळी विकास कामं झालेली आहेत. थोडीफार काही कारणाने 1% राहिले असतील ते आम्ही पूर्ण करील. प्रतिसाद चांगला आहे. काँग्रेस पक्षाच्या सर्व पाठीशी वाटतात. आम्ही पण त्यांना आम्हाला पण संधी दिली. आम्ही त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही महिला उमेदवार म्हणून बाहेर पडील. हे लोकांचं प्रोत्साहन जास्त आहे. आम्ही महिलांच्या समस्या सोडवण्यासाठी मी आणि सोनलताई प्रयत्न करणार. आम्ही घर टू घर फिरतोय, इतका लोकांचा प्रतिसाद आहे. मी आजपर्यंत इतकं या नगरसेवकांचं इतकं कौतुक आहे. मंगेशदादा फिरोज पठाण आहेत, मग काय काळजी करायची गोष्टच नाही. लोकांचा प्रतिसाद चांगला आहे. आणि कसं आहे, काम करणाऱ्या लोकांना सांगायची गरज आणि बॅनरबाजीची गरज नसते. जो काम करत नसतो त्याला बॅनरबाजीची गरज असते. लोकांच्या जनतेच्या तोंडातून त्यांच्या कामाचं उत्साह, कौतुक आणि इतका प्रोत्साह आहे, भरपूर प्रोत्साह आहे, चांगला प्रतिसाद आहे, चांगली कामाची माणसं आहेत. आम्ही पण काम करणार एवढं.
मी सोनल विक्रमसिंह पाटील सावर्डेकर, गट क, सर्वसाधारण महिला काँग्रेस पक्षातर्फे उभी आहे. आज आम्ही प्रत्येक घरात जेव्हा जातो आहोत त्यावेळेस इतका उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. मंगेश दादांचं, फिरोजभाईचं काम आहे, ते 24 तास ह्या वॉर्डासाठी सेवेत असतात.
आणि तुम्हाला माहिती आहे की मी आज जरी नवखी उमेदवार असेल तरी आमचं घराणं 1960पासून ह्या समाजकारण राजकारणामध्ये आहे. तर विक्रमदादांचं काम जे आता सीतारामनगरमध्ये आहे, विद्यानगरमध्ये, तेव्हा जेव्हा ते त्या साईडला नगरसेवक म्हणून काम केलं आहे, त्या साईडला काल मिटिंग झाली, सर्वांनी सांगितलं विक्रमदादांचं काम माहीत आहे, मंगेशदादा आणि फिरोजभाईंचं काम चांगलं आहे आणि यमगर वहिनी त्यांना नेहमी समाजकारणाची आवड आहे. तर मी तुम्ही सर्वांना विनंती करत आहे की आम्हाला सर्वांना भरघोस मतदानाने विजयी करा.